शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीळ गौरव पंचावन्न. गौरव पंचावन्नच्या या प्लॉटवर यू आर यू बी प्रक्रियायुक्त असलेला हा तीळ जो आहे हा आपण इथं उपणं चालू आहे. तर उपणाच्या आधी आपण काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचा आपण हवेचा अंदाज घ्यायचा. तर हवा ही दुपारच्या वेळी भरपूर असते, परंतु ऊन भरपूर असते. परंतु सध्या ढगाळ वातावरण चांगलं आहे, पावसाचं प्रमाण चांगलं आहे. दोन दिवस झाले पाऊस सारखा पडला थोडा थोडा आणि इथं आज आपण उपणं चालू केलं. आज सकाळपासून उपणल्यामुळं आपले जे ढग होते, हा एक ढग आहे, तो एक ढग आहे, तो एक ढग आहे, हा एक आहे. तर या चारही ढग आपण एक एक वेळेस उपणले आणि हा ढग जो आहे तो दोनदा उपणला. तर यापासून आपल्याला सकाळी साधारणतः आपल्याला साडेचार क्विंटल माल निघाला. त्याच्यानंतर आता हे तीन कट्टे, ते दोन कट्टे, हे दोन कट्टे, अशा प्रकारे आपल्याला आता हे बाकीचा माल जो आहे असा एक दोन तीन चार पाच सहा सात ते अर्धाले आहेत. तर साधारणतः ते एक एक कट्टा साधारणतः इथं तीस चाळीस किलोच्या जवळपास भरू शकते. तर इथं साधारणतः एक दोन तीन चार याच्यामध्ये दोन कट्टे, हे दोन चार पाच, याच्यामध्ये एक सहा आणि याच्यात एक सात, अशा प्रकारे सात कट्टे माल इथं आलेला आहे. आणि त्याच्यानंतर सकाळी आपण साडेचार क्विंटल जो माल आहे हा घरी नेऊन ठेवलेला आहे. आणि नंतर आपण आत्ता तीन वाजता आलो. तीन वाजता नंतर आता हे साधारणतः आपल्याला इथं जे कट्टे आहेत हे एक दोन अडीच, हे एक तीन चार साडेचार आणि हे तीन, हे साडेसात कट्टे म्हणजे आठ कट्टे समजा. तर आठ कट्टे माल जो आहे, तर आता इथं आठ कट्टे माल साधारण तीस तीस किलोचा साधारण अडीच क्विंटल माल आहे आणि सकाळी साडेचार क्विंटल म्हणजे आपल्याला साधारणतः अडीच आणि साडेचार इथं सात क्विंटल माल इथं सकाळपासून आपण उपणला आहे. आणि अजून या प्लॉटमध्ये, या एक एकरच्या प्लॉटमध्ये आपल्याला अजून साधारणतः दीड क्विंटल माल येण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारणतः आपल्याला इथं एक एकरमध्ये नऊ क्विंटल जो आहे तीळ गौरव पंचावन्न होण्याची शक्यता आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला थोडा कमी आला होता सात क्विंटलपर्यंत, पण यावर्षी आपल्याला एक एकर क्षेत्र मोजून त्यामध्ये तीन किलो तीळ टाकला होता गौरव पंचावन्न. आणि हा गौरव पंचावन्न टाकल्यानंतर आपल्याला आज इथं उत्पादन जे आहे आज सकाळपासून आपण चालू आहे इथं साफसफाई करणं आणि झाडणंसुद्धा चालू आहे. तर आज आपल्याला इथं सात क्विंटलपर्यंत उत्पादन आलेलं आहे आणि सात साडेसात अजून एक दीड क्विंटल इथं अजून होण्याची शक्यता आहे. तर माल जो आहे कशा प्रकारे निघाला हे आपण इथं बघूया. तर इथं उपणं चालू आहे एकदम चांगल्या प्रकारे. हवा कमी आहे थोडी, पण तरी माल इकडे कचरा पडत आहे, इकडे माल पडत आहे. आणि यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य द्यायची गरज पडली नाही आपल्याला, कारण यू आर यू बीमध्ये उत्पादन शक्ती वाढलेली आहे, रोगप्रतिकार शक्ती वाढलेली आहे, त्याच्यानंतर उगवण शक्ती वाढली आहे आणि व्हरायटी बलवान बनलेली आहे. त्यामध्ये फक्त आपण सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस एकदा पेरलं साधारण वीस किलो, आणि त्याच्यानंतर पुन्हा डी ए पी एक गोणी दिलेली आहे एक महिन्यांनी. त्यावेळेस आपण डवरणी केली, निंदन केलं आणि विरळणी करून खत पेरलं आहे दहा सव्वीस सव्वीस. त्यामध्ये सल्फर, मायक्रोन्यूट्रस किंवा इतर कुठल्याही प्रकारचे ह्युमिक वगैरे काही टाकलेले नाही. त्यामध्ये आपल्याला दोन हजार वाचलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे आपल्याला फवारणीमध्ये पहिली फवारणी साधारणतः पांढऱ्या माशीसाठी आणि मावा तुडतुडेसाठी आपण इमिडाक्लोप्रिड दहा ग्राम, आशिटामाप्राईड पंधरा ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारली आहे. साधारणतः पहिलं डवरणी निंदन वगैरे झाल्यावर आणि त्याच्यानंतर दर पंधरा दिवसाला असे दोन फवारण्या केल्या आहेत. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा आपल्यावर रोगराई आली नाही. फक्त यावर्षी पांढऱ्या माशीचा अटॅक आला होता. पण माल जो आहे हा एकदम स्वच्छ करायचा जर असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारे उपणावं लागेल आणि हा चाळणीतून चाळायचा आहे आपल्याला, एकदा वाळू चाळायच्या आणि त्याच्यानंतर पंख्याखाली पुन्हा उपणायचा आहे. कारण यामध्ये काडी कचरा भरपूर येत आहे, कारण हव्याचं हवेचं प्रमाण कमी आहे. परंतु हवा दुपारी सकाळी चांगली होती त्यावेळेस आपल्याला चांगल्या प्रकारे माल आपण काढून घरी नेला आणि हा बराच माल आता इथं निघत आहे. हवेचा झुळका थोड्याफार येत आहे, त्यामुळं थोडाफार माल चांगला पण निघत आहे. आणि दाणा जो आहे तर आपल्याला एकदम टपोरा आणि चांगला जड दाणा असल्यामुळं माल सर्व खाली पडत आहे आणि कचरा हलका असल्यामुळं त्या बाजूला जात आहे. आणि त्या बाजूला कुठल्याही प्रकारचा आपल्याला तिळाचे दाणे दिसत नाहीत, कारण हा या यू आर यू पी प्रक्रिया असल्यामुळं कुठेही याच्यामध्ये कचऱ्यामध्ये तिळाचे दाणे येणार नाहीत, कारण तीळ ठासून भरलेला आहे, जाड दाणा भरलेला आहे. त्याच्यामुळे इथं चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य घेतलेले आहे त्यानं, त्यामुळे जाड दाणा असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य जे आहे तर अन्नद्रव्य भरपूर इथं भेटलेलं आहे, कमी पडलेलं नाही. त्यामुळं दाणा जाड असल्यामुळं आपण इथं बघू शकता कशा प्रकारे इथं जो माल आहे हा परिपूर्ण खाली पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीळ गौरव पंचावन्नपासून आपल्याला इथं भरघोस उत्पादन याही वर्षी होत आहे. फक्त मागच्या वर्षी थोडं कमी झालं, त्याच्या आधीच्या वर्षी नऊ क्विंटलपर्यंत गेलतो आपण. याही वर्षी आपल्याला चांगलं उत्पादन होत आहे. आणि उंची जी आहे तर आपल्या प्लॉटची साधारणतः यावर्षी साडेसहा फुटापर्यंत सात फुटापर्यंत गेली होती आणि भरगच्च फांद्या केल्या होत्या. तर आपण अशा प्रकारे इथं व्यवस्थापन करून एकदम शून्य कमी खर्चात म्हणता येईल, शून्य म्हणता येणार नाही, तर त्यामध्ये आपल्याला साधारण एक लाखापर्यंत उत्पादन आपण मिळू शकतो. कारण यावर्षी नऊ क्विंटलपर्यंत उत्पादन आणि भाव पण अकरा बारा हजारापर्यंत मिळू शकते. तर अशा प्रकारे एक लाखाच्या वर उत्पादन शक्य आहे आपल्याला यावर्षी.